मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भातील वेगवेगळी नावं पुढे येत आहेत, वेगवेगळे गणित पुढे येत आहेत. तसंच रचले गेलेले सापळे, टाकलेले डाव, पोलिसांचा तपास आणि त्या दरम्यान घडलेल्या गोष्टी या सगळ्यांचा हळूहळू एक एक पदर खुला होत चाललाय. तसाच एक पदर खुला झालाय. एक नवं नाव यामध्ये जोडलं गेलंय. हे ते नाव आहे की जर हा माणूस नसता तर कदाचित ही सगळी घटना घडलीच नसती. कारण हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून संतोष देशमुख यांच्या जवळचाच व्यक्ती होता. कोण होता हा व्यक्ती? त्यांना नेमकं काय केलं? त्याच्यावर पोलिसांना संशय आला कसा? संशय खरा ठरला कसा? आणि फरार झालेल्या या व्यक्तीला पोलिसांनी सापळा करून नेमकं पकडलं कसं? हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. या हत्येप्रकरणात जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले यांना अटक झालेली होती. त्यानंतर शुक्रवारी मध्यरात्री पुण्यातून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांनाही बीडच्या पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या आरोपींना पोलिसांकडून केज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. कोर्टानं या घटनेतील आरोपींना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. आता यामध्ये कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. अर्थात walmik karad कोठडीत आहेत. डॉक्टर वायभसे चाटे यांचंही नाव आहेच. पण या सगळ्यांमध्ये एक दुसरंच नाव पुढे आलंय. ते नाव म्हणजे Siddharth Sonawane. Siddharth Sonawane हे मस्साजोगचेच रहिवासी असून संतोष देशमुख यांच्यावर ते नजर ठेवून होते असं बोललं जात आहे. एकंदरीतच संतोष देशमुख यांचा सगळा ठावठिकाणा याच सिद्धार्थ सोनवणेने सांगितला होता असं पुढे येत आहे. आता ओळखीतला विशेष म्हणजे गावातलाच माणूस आपली सगळी अपडेट माहिती गुंडांकडे देतोय याची किंचितशीही कल्पना सरपंच देशमुख यांना असेल असं वाटत नाही. पण माणसाला आपल्याच माणसांपासून धोका असतो असं म्हणतात ते इथे खरं ठरलं असं म्हणावं लागेल. आता जेव्हा संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हा हा सिद्धार्थ गावातच होता आणि हत्या झाल्यानंतर देखील तो गावातच होता. इतकंच नाही तर संतोष देशमुख यांच्या अंत्यविधीला देखील तो उपस्थित असल्याचं बोललं जात आहे. आता ही हत्या झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेनं आपली शोध मोहीम गावातूनच सुरू केली. या दरम्यान अपहरण करण्याआधी कोणीतरी जवळचाच व्यक्ती लोकेशन देत असावा असा संशय पोलिसांना आला. त्यामुळे त्याच दृष्टिकोनातून त्या व्यक्तीचा शोध पथकाने सुरू केला. पण याची कुणकुण सिद्धार्थ सोनवणे याला लागली आणि घटनेच्या दोन दिवसांनंतर तोही गावातून फरार झाला. अर्थात त्यानंतर पंधरा दिवसांपासून पोलीस त्याचा शोध घेत होते. या दरम्यान वेगवेगळी पाच सिम कार्ड देखील त्याने वापरली होती. अर्थात त्यामुळे त्याचं लोकेशन ट्रेस करायला अडचणी निर्माण होत होत्या. पण यानंतर तो मुंबईत असल्याची बातमी शेवटी पोलिसांना मिळाली. त्यानंतर मुंबईतलं लोकेशन शोधून काढण्यात आलं आणि लोकेशन मिळताच संबंधित ठिकाणी पोलिसांनी सापळा लावला. कल्याण परिसरातील एका मोकळ्या जागेत उसाच्या गाड्यावर काम करत असतानाच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं.
या प्रकरणात Siddharth Sonawaneही हाती लागल्यामुळे यातले अनेक धागेदोरे पुढे येण्याची शक्यता आहे. सोबतच गावातून याचा काय संबंध, कनेक्शन होतं हेही पुढे येईल असं बोललं जात आहे. जर सिद्धार्थने लोकेशन दिलं नसतं तर कदाचित सरपंच वाचले असते. त्यामुळे संतोष देशमुख यांची खऱ्या अर्थाने हत्या Siddharth Sonawane यानेच केली आहे अशी देखील चर्चा आहे. आता खरोखर ही हत्या Siddharth Sonawane याच्यामुळेच झाली का? सिद्धार्थने असं नेमकं का आणि कशासाठी केलं याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.